आज आपण बघतोय आंब्याचे प्रकार किंवा आंब्यामुळे काय आपल्याला बेनिफिट होणार आहे, याचे फायदे काय आहेत, आंब्यामुळे आपल्याला शरीरातील चरबी कशी कमी होणार आहे त्याबद्दल काही माहिती बघूया. शरीरातील उष्णता म्हणजे संरक्षण करणारा आंबा. शरीरातील उष्णता खूप वाढली की आंब्याने संरक्षण करतं आपल्या बॉडीला. तर त्याचे भरपूर प्रकार असतात आंब्यामध्ये. डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे म्हणजे आंबा. आंबा हा वेगवेगळ्या प्रकारे आहे, म्हणजे वेगवेगळ्या जाती आहे त्याच्यामध्ये. तर हापूस हा आंबा स्मरणशक्ती वाढण्यास मदत करतो. म्हणजे हापूसच काय वेगळा दुसरा घेतला तरी चालेल. याचे काय बेनिफिट आहे ते बघूया. उन्हाळ्यात जर दुपारी बाहेर पडायचे असल्यास तर एक ग्लास आंब्याचा रस पिल्यास तुम्हाला उष्णता जाणवणार नाही आणि आंब्याचा रस प्यायल्याने शरीरातील पाण्याची पातळी संतुलन व्यवस्थित राहते. ज्यांना स्मृतिभ्रम आहे त्यांनी आंब्याचे सेवन करावे. यामध्ये आढळणारे ग्लूटामाइन ॲसिड नावाचे घटक स्मरणशक्ती वाढवण्यास उत्प्रेरक म्हणून काम करतात. यासोबतच रक्तपेशीही याद्वारे नियंत्रण ठेवते. चरबी कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतो तो म्हणजे आंबा. लठ्ठपणा कमी करण्यासाठी आंबा हा देखील चांगला उपाय आहे. आंब्याच्या फोडीमध्ये असलेले तंतू शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी खूप फायदेशीर असतात. आंबा खाल्ल्यानंतर भूक कमी लागते, त्यामुळे जास्त खाण्याचा धोका कमी होतो, म्हणजे जेवण कमी चालले जाते, त्याच्यामुळे वेट नियंत्रणात राहतं. त्वचेसाठी फायदेशीर. आंब्याचा पल्प पॅक चेहऱ्यावर चोळल्याने चेहरा चमकदार होतो आणि व्हिटॅमिन सी संसर्गापासूनही संरक्षण होते. पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. हो, आंबा हा पचनक्रिया सुधारण्याससुद्धा मदत करतो. तो कसा? आंब्यामध्ये भरपूर फायबर आणि व्हिटॅमिन सी असते. यामुळे खराब कोलेस्ट्रॉल संतुलित होण्यास मदत करते. म्हणजे पोटामध्ये म्हणजे शरीरामध्ये जो कोलेस्ट्रॉल वाढला असं प्रमाण तर ते नियंत्रणात राहतं. डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा हा आंबा कसा उपयुक्त आहे? आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असते, जे डोळ्यांसाठी वरदान आहे. यामुळे डोळ्यांचा प्रकाश कायम राहतो. आंब्या खाल्ल्याने कुठलेही साईड इफेक्ट होत नाही. खूप जास्त प्रमाणात खाल्ले तरच होतात. तर हा व्हिडिओ शॉर्टकटमध्ये केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला आंब्याचा, तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.